नमस्कार, आज बनवूयात papad bhaji. ही भाजी बनवायला सगळ्यात सोपी आणि सर्वांना आवडेल अशी आहे. सगळ्यात आधी हवे तेवढे पापड घ्यायचे आणि ते त्याचे तुकडे करून घ्यायचे. हवे त्या आकारात तुकडे करून घ्यायचे, अगदी बारीक जरी केले तरी चालतात. तुकडे करून घेतल्यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची, त्यामध्ये तेल घालायचं. तेल तापलं की त्यामध्ये तुकडे केलेले पापड टाकायचे. हे उडीद मुगाचे पापड आहेत. तुकडे टाकल्यानंतर छान त्यांना भाजत राहायचं तेलामध्ये. सगळे पापड छान फुलले फुलून आले पाहिजेत. छान फुलले की ते पापड काढून घ्यायचे प्लेटमध्ये. पापड पापडाचे तुकडे तळून काढून घेतल्यानंतर पुन्हा कढईमध्ये तेल घालायचं. तेल घातल्यानंतर त्यामध्ये टाकायचं मोहरी. मोहरी तडतडले की जिरे टाकायचं. त्यानंतर कांदा आणि कांदा मग चांगला परतून घ्यायचा. हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आपल्याला. हे पहा, कांद्याला हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे. त्यानंतर घालूया टोमॅटो. टोमॅटोही चांगलं परतून घ्यायचं. मऊ पडले पाहिजे टोमॅटो. चांगलं मऊ पडल्यानंतर त्यात टाकायची हळद, कांदा लसूण मसाला आणि धने पावडर. इथे मी तुम्ही हवे तर लाल तिखटही टाकू शकता. इथे मी स्वयंफूडचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. त्याने भाज्या खूप छान होतात, सुक्या पातळ सगळ्या. इथं मी सगळे मसाले टाकून छान परतून घेतलं आणि त्यानंतर पापडाचे त तळलेले तुकडे टाकले. त्यानंतर टाकूया मीठ आणि छान मिक्स करून घेऊया. एक दोन मिनिट परतल्यानंतर आपली भाजी तयार होते. टाकू कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हवं तर आधी पापड तळून किंवा भाजून मग त्याचे तुकडे केले तरी चालतात, परंतु आधी जर तुकडे करून जर पापड कढईमध्ये तळले ना थोड्याशा तेलात, जास्त ऑइली पण नाही होत आणि चवीला पण खूप छान लागतात. खूप छान लागते ही भाजी. ऑफिस टिफिनलाही छान आहे.